मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Word Wheel म्हणजेच शब्दचक्र पाहूया. फक्त हे शब्दचक्र English या विषयाचं पाहणार आहोत. तर दिलेल्या अक्षरांपासून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे, म्हणजेच मेक मिनिंगफुल वर्ड्स. अशा प्रकारचं Word Wheel आहे की दिलेल्या अक्षरांपासून आपल्याला अर्थपूर्ण असा इंग्रजी शब्द बनवायचा आणि लिहायचा आहे. चला तर मग पहा, यामध्ये पहा तुम्हाला मध्यभागी AT आणि पिवळ्या रंगामध्ये B, C, M, F, R आणि H हे अक्षरं दिलेले आहेत. तर पिवळ्या रंगातलं एक अक्षर घ्यायचं आणि त्याला शेवटी मध्ये जे अक्षर आहे ते दोन अक्षर AT जोडायचे आणि नवीन शब्द आपल्याला काय करायचा आहे, बनवायचं आहे. तो शब्द आपल्याला लिहायचा आणि वाचायचा सुद्धा आहे बरं का. चला तर मग सुरुवातीला B आणि AT पासून कोणता शब्द होतोय? BAT bat, BAT bat. नंतर C आणि AT काय होईल मुलांनो? CAT cat. अशाच पद्धतीने आपल्याला पुढचे सुद्धा शब्द बनवायचे आहेत. बी आणि सीचे शब्द झाले. त्यानंतर आपण यम पासून यम आणि AT, M आणि AT जोडून अक्षरे जोडून शब्द बनवूया. MAT mat. त्यानंतर F आणि AT, FAT fat, MAT mat आणि FAT fat. यानंतर आता राहिलेले दोन पहा, यामध्ये BAT, CAT, MAT mat आणि FAT fat झाले. आता R पासून सुरू होणारा RAT rat, RAT rat आणि शेवटी HAT hat, HAT hat, hat आणि रॅट. आता पहा, bat, cat, mat, fat, rat आणि हॅट या पद्धतीने आपण Word Wheel शब्द बनवलेले आहेत.
हेच शब्द आपण परत एकदा बनवून पाहणार आहोत. BAT bat, CAT cat, MAT mat, FAT fat, RAT rat आणि शेवटी आहे HAT hat. पहिल्यांदा BAT bat, नंतर CAT cat, नंतर MAT mat. या बाजूला घेऊया FAT fat, RAT rat आणि शेवटी HAT hat. अशा पद्धतीने आपल्याला Word Wheel म्हणजेच English शब्दचक्र बनवायचं आहे. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.